Good morning.
Good morning.
Good morning on Alleppey houseboat.
एकदम ब्राईट सकाळ आहे, 6:30 वाजताच खूप उजेड झाला.
हो का, लवकर जाग आली. Good morning, good morning. अजून एक मेंबर आलेला आहे. सावकाश. कसं वाटलं ग बेटा? ए बेटा, बेटा इकडे बघ, सांग कसं वाटलं तुला ते? झोप लागली हाऊसबोटवर? हो. आणि तुला आवडलं का?
होय, फक्त ना आलो तेव्हा जरा गरम होत होतं.
कसं वाटलं? आल्यानंतर गरम होतो.
हो, खूपच गरम होत होतं, पण वरती गेलो ना नंतर मग ओके झालं, मग गरम होतं.
शांत गारवरती हवा छान येते.
परत संध्याकाळ मात्र परत गरम व्हायला, कारण तिथे पाऊस पडला असेल थोडासा म्हणून वाटतं.
डेको. संध्याकाळी 7-8 स्टॉर्म आला ना, ते थंडर स्टॉर्म, त्यामुळे. रूम कशी वाटते? व्ह्यू कसा वाटतोय पाण्याचा रूममधून?
व्ह्यू मस्तच आहे, व्ह्यू मस्त आहे.
Different experience.
हाऊस बोटवरचा जसं मूवी मध्ये दिसतो तसं ऍक्च्युअल मध्ये नसतं, एवढं मात्र नक्की.
<laughs> ते आहे. ॲक्च्युलीमध्ये ॲडजस्टमेंट करावी लागते.
हो, म्हणजे ऍडजस्टमेंट आहे हे आल्यावर कळतं की काय आहे.
मग मूवीमध्ये कसं असतं, मूवीमध्ये त्यातला फक्त मजेचा पार्ट आपल्याला दिसतो, तर त्यासाठी आपल्याला ॲडजस्टमेंट करावं लागतं. संसार खूप छान दिसतो मूवीमध्ये, पण त्यासाठी ॲडजस्टमेंट करावं लागते.
हो,
हे प्रत्येक संसार करताना समजते ना.
पण हे कसं क्लायमॅटिक कंडिशन आहे, हे ऍडजस्टमेंट केलीच पाहिजे, हे इथे आल्यावर समजतं असं.
होय, हॉट अँड ह्युमिड इथं कंडिशन्स आहेत ना.
हो
पण आपण यूज टू आहोत, आपण हॉट अँड ह्युमिडमधलेच आहोत, कोस्टलमधले आहोत.
हो, तरीही इथंच वाटतं की अरे नाही असं नाही.
नाही तर मार्च महिना आहे ना,
हा, म्हणून ते जास्त होतं.
हां त्याच्यामुळे असतं. हे जर डिसेंबर जानेवारीमध्ये आलो ना तर इथे थंडी असणार आता या टायमिंगला.
अच्छा,
मग आपण मार्चमध्ये हॉटेस्ट पिरियडमध्ये आपण आलो आहोत.
एप्रिल.
एप्रिल, मार्च, एप्रिल, हां सॉरी एप्रिलमध्ये आता मार्च, एप्रिल, मे हे 3 महिने जे आहेत.
अच्छा, मग कम्पॅरेटिव्हली मग हे तसं ओके आहे, कारण का आपण त्याच्या सगळं हे होऊ शकतो.
लक्षात आलं
इथं पण आहे.
नाही? तू डिसेंबरला त्याचा चांगला खूप छान सुंदर तुला अनुभव इथे येणार.
ओके. बाबा, जरा पाठी आला की बापू.
बोट आता निघायची वेळ झाली, सगळी आवरावर चालू आलेली आहे. काय ग अरे कुठे गेली होतीस?
रनिंग करायला गेला.
हां, रनिंग करायला, मॉर्निंग रनिंग.
हो,
अरे
बाबा येत आहेत.
दोऱ्या सोडतायत बांधलेल्या. बोट दोन साईडने बांधून ठेवली होती, एक या माडाला आणि दुसरी इथे या दुसऱ्या माडाला. चला बेटा, माझी बॅग घेऊन निघाली या रूममधून. स्वतः आली होती पण बॅग बॅग ठेवूनच आली होती या रूममध्ये. फोर सिस्टर्स म्हणले, तीन सिस्टर्स एकत्र झोपल्या होत्या. हे कधी उठणार आहे? पाठच्या साईडला असतो किचन एरिया. एवढ्याच भागात किचन आहे. गुड मॉर्निंग बच्चू.
किती बरं वाटतंय.
चला, बोट निघाली आहे. मॉर्निंग राईड चालू झाली. वाजले. ए, गुड मॉर्निंग. उठली स्वरा? काय ग, उठलीस? Good morning. 8 वाजले, 7:30, 7:30 झालेत.
Alleppey बॅकवॉटर म्हणजे Kerala ची जीवनवाहिनी. हे जलमार्ग केवळ पर्यटकांसाठी नाहीत, तर स्थानिक लोकांसाठीही महत्त्वाचे आहेत. या शांत पाण्यातून छोट्या होड्या, मासेमारी करणाऱ्या बोटी आणि दैनंदिन वाहतूक करणाऱ्या बोटी सतत ये जा करताना दिसतात. इथं काही लोकांची घरंही या बॅकवॉटरच्या किनारी आहेत.
शंख शिंपल्यांच्या राशी हसमे.
काय झालं? पाय घसरला.
केवराशी फुलपाखरांचे मधुर.
ही शांत आणि निसर्गरम्य जलमार्गाची दुनिया, डाव्या उजव्या बाजूला दिसणारी नारळी पोपळींची गर्दी आणि लयबद्ध हलणाऱ्या हाऊसबोटी, हे सारं काही स्वप्नवत अनुभव आहे.
लंगाम हे केसरीला चढवली.
houseboat म्हणजे एक चालतं फिरतं घर. आरामदायी बेडरूम्स, उत्तम जेवणाची सोय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या बॅकवॉटरचं देखणेपण. एका दिवसासाठी इथं राहणं म्हणजे निसर्गाच्या कुशीत एक वेगळाच अनुभव.
साजऱ्या मोहिनी रूपातनी अनुभवयास येते का तू? सागर मंथन करून झालं जरी अमृत सन
लोकल ट्रॅव्हलिंगचा बोट हाच मोड आहे. तेव्हा देऊळ तिथे.
बाबा, मंदिर आहे बाहेर.
होय, मंदिर आहे.
अरे, मंदिर आहे.
अंगतही ज्या
नाही नाही, नाश्ता केला डायरेक्ट खाली उतरूचा असा विषय तो. तुम्ही तयारी करून ठेवा.
मी काय बोलू का मम्मा? नाश्ता रेडी येतोय.
शक्ती त्याची ओळखली. सागर मंथन करून झालं जरी अमृत संधाल, अंगतही ज्याच्या तेजा चलल ज्या नारायणा चरणी संपूर्ण शक्ती ताची ओळखली.
हे सगळे लोकल ट्रान्सपोर्टेशन. हे बघ, पोरा आले, शाळेत चालली बघ पोरा बोटीन. तो बघा कंडक्टर, पोलीस हा.
असं सांगायचं.
Gauri, welcome on deck, good morning.
तू जा आणि सांग. Super लाव. काय नाही, आंघोळ धुत पण नाही ते. परत येणार पण नाही आता काही.
यांच्या लोकल बोटी मस्त आहेत त्या.
तेव्हा तिकडे हॉटेल आहे मस्तपैकी. त्याला ते हो, तिथे गेलेला फोन करायचा.
मग ते बंगले बांधले आहेत ते राहण्यासाठीच आहे.
राहण्याचे आहे ते हॉटेल आहे.
हे बघ.
आयडियली आपण ही घेतली पाहिजे शिकारा, पण ही थोडी कॉस्टली असणार आहे.
ही कॉस्टली असते ह्याच्यापेक्षा.
होय, ह्याच्यापेक्षा नाही का, ही कुठे आपण घेणार? ही खूपच मोठी houseboat.
हा.
हां,
करता मला तुमचा
वाव छान. बेंगलोरवाला.
बेंगलोरवाला लुलू मॉल.
हाय गौरी, लुलू माझाच आहे ना तो? हे किमू, लुलू माझाच आहे तो.
हो, लुलू मॉलच आहे. हा लुलू मॉलच आहे तो.
गौरी, गौरी रागवलीस तू?
फक्त सरप्राईज लुलू सरप्राईज बॉक्स होता फक्त.
ए गौरी, houseboat कशी आहे? ए बेटा
मागच्या वेळेला सरप्राईज
हाय, छान आहे ग तुझा ड्रेस, छान आहे.
माझा पण
हो, बेंगलोरवाला ना तो, टॉप छान आहे.
आला लुलू मॉल.
हाय गौरी, मला गौरीचा ड्रेस पण आवडला आहे. गौरी
गौरीचा
रागवली आहेस तू?
गोवा गोवा
बोटीवरती आहेस ना?
दाखवली नाही आहे ती. रागोली.
कुचकी तू काय कमी कुचकी आहेस काय?
हा, मी कमी. ते बरोबर, ते कमी कुठली आहे.
होय काय?
तू बुद्धी मोठी आहेस.
हां, बोट ती
तू पण मोठी बुद्धी आमच्यापेक्षा तू जास्त बुद्धी आहे.
ब्रेकफास्ट टाइम कसं आहे हो टेस्ट? काय स्पेशल करून घेतलं तुम्ही त्यांच्याकडनं?
एक आर्या ठेव, आर्या ठेव. इडली.
मसाला डोसा.
मम्मी घेत नाही, तुम्ही खायला जा ना, मम्मी घेत.
मसाला डोसा करून घेतला. ओके.
आर्या.
आर्या आली.
अरे एक डोस एकच आहे तुला.
मला डोसाच दे बाबा, इडली मोठी होईल.
हे बघ, हे घे.
ते भांडे इकडे हळू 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 ते डुलत होतं.
घर छान आहे.
उठ, उभी राहा. घर आहे त्यांचं.
काल निघालो पुन्हा जेटी येथून, पुन्नमडा जेटी येथून त्याच ठिकाणी आम्ही पोहोचतोय. समोर दिसते ते पुन्नमडा लेक.
तिथ नारळाचा सुगंध, अनवराचे शान, ढगांत लपलेला तारा सोबत श्वास आनंद.
हे रिसॉर्ट मस्त आहे ग. हे रिसॉर्ट बघा.
मम्मा इथे बसले जरा पाय टाकला असता पाण्यात, हे मला माहिती आहे.
ऐक ना, खाली जा कपाट आणि येताना ना दादाकडनं ते
चला, बोट राईड आता एंड होते आहे.
हे अर्धच खाणार आहे, गोड खाणार आहे त्यावर अर्धा.
कसं आहे? How was experience?
Very nice.
Very nice.
आई चहा.
किमूला पण सांग.
गौरी, तू काय काय खाल्लंस? ब्रेड खाल्लास? हे मम्मा, तू रेड घाल कानातले. हो.
आता त्या मोठ्या तलावात एंट्री होणार रे.
हा, मग तुझ्यासाठी रेड कानातले.
तलावात? अरे, आपला इथे पॉइंट आहे ना.
हिला दे.
तलावात नाही हो आपला. अरे, पुढे घेतलं ना काय तरी? पुढे घेतलं.
हाच पॉईंट, हाच पॉईंट.
हा पॉईंट होता ना?
हा पॉईंट होता हो.
ए, हा पॉईंट होता म्हणतात.
त्याला आपण पुढे घेतलं.
हो, पुढे घेतलं त्याने.
अरे बापरे, मग सामान थोडं न्यायला पाहिजे थोडं लांब.
त्याने पुढे घेतलं त्याने.
बापरे माझ्या.
National Centre of Excellence.
ओल्या वालूत साठवले क्षणाचं गुपित, चांदना रात्र येई.
आता आम्ही पोहोचलो. आता आम्ही गाडीतनं निघणार. बॅग.
चला, बोट रिटर्न आलेली आहे स्टार्टिंग पॉईंटला. पन्नामडी जेट्टी नाही, पन्नामडा की पुन्हामडा असं काहीतरी. पुन्नमडा jetty, pearl spot, house boats. चला, निघायचे आलेले आहे. स्वरा फोटो काढते आजीचा. आर्या तयार, रेडी. गौरी रेडी? गौरी.
चिमू, पाणी पिलं?
<laughs> तू गुडगल आहेस ना?
नाही.
वा, रेडी म्हणते. बॅग चेक कर, आलात का सर्व? काय आलं? कुठली राहिली बॅग? हे चला.
चलो, बाय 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 बाय.
मागा फक्त नदीत आंघोळ करूची राहिली.
चला, बाय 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 बाय. चलो. काली व्हॅन टेम्पो ट्रॅव्हल आलेली आहे.
इकडे मंदिर, इकडे पाठी का.
Bye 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 bye. सगळ्यात पुढच्या सीटवर बसणार आहे.
चला. ए अरे, इथं पाठी सामान बघ जागा. हा, तिथे तिथे सामान. सोना, तुझी बॅग. टेम्पो ट्रॅव्हलर तर निघाली आहे. आता Alleppey हून डायरेक्ट आम्ही मुन्नारला जाणार आहोत. अंतर साधारण 170 किलोमीटर आहे. 5 तास लागतील अशी अपेक्षा आहे.
Kerala च्या किनाऱ्यात चाललो मी स्वार.